तर हा व्हिडिओ तर माझ्या सासरचे बघतच असणार आहेत. तर ती चटणी भाकरी वगैरे काय ते ते तर सगळं मी खरं सांगते, त्याच्यामुळे कोणाला राग यायची काही गरजच नाही आहे. का तर माझा प्रवास, समोरून ट्रेन आलेली आणि माझ्या भावाचा पाय अडकलेला ट्रेनच्या तिथं. त्या दिवशी जर तो तर त्याचा पाय निघाला नसता ना, तर माझा भाऊ आज नसता. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर स्टार्ट करते माझी जर्नी. माझं लग्न झालं 29 मार्च 2000मध्ये. तर त्याच्यानंतर पाठीमागची स्टोरी तर तुम्ही ऐकलीच आहे. त्याच्यानंतर आमचं कुलदैवत आहे ज्योतिबा. आम्ही ज्योतिबाला वगैरे गेलो आणि पाणी चेंज झालं, त्याच्यामुळे मला झाली होती सर्दी आणि यांनी गोळ्या वगैरे मला मेडिकलमधून आणून दिल्या होत्या. तर एकच दिवस झालं होतं, मग लगेच कशी काय कमी होणार ना सर्दी. दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो बाळ्याच्या खंडोबाला. तर तिथे गेल्यानंतर फक्त एक शिंक आली होती मला. तर लगेच हे म्हटले माझ्या आत्याला, माझ्या आत्या कलोरी होती ना, माझ्या आत्याला म्हटले, मावशी हिने गोळी नाही घेतली का सर्दीची? अरे बापरे म्हटलं, <laughs> एवढी आमच्या आत्यांनी सगळीकडं सांगितलं की ताडीचा नवरा खूप जास्त केअर करतो तिची, खूप काळजी करतो तिचं, खूप नशिबानं आपल्याला तसा एवढा चांगला जावाई भेटला आहे. <clears throat> आणि त्याच्यानंतर मग काही दिवसांनी मग मी आईकडं गेले. पुण्याला यायचं होतं ना, मग आईकडं गेले आणि आईकडून येताना माझी मैत्रीण होती एक, म्हणजे मी तिच्याकडं, मग आम्ही दोघी सोबत असायचो ना सारखं, सुलक्षणा नाव आहे तिचं, आणि सोबत असायचो. तर ती एवढं म्हणजे एवढं रडत होती की ते मी माझ्यानंतर तिच्यासोबत कोणच नव्हतं, ती एकटीच असायची. मग मी इकडं आले आणि मग आम्हाला पुण्याला यायचं होतं. लग्न म्हणजे माझं लग्न झालं 29 मार्चला आणि 26 एप्रिलला आम्ही पुण्याला आलो. त्यावेळेस आम्ही राहत होतो पिरंगुटला. तर 2 वाजताची पॅसेंजर होती आणि पॅसेंजरनी आम्ही 2 वाजता कुर्डवाडीला पॅसेंजरनी आम्हाला 8 वाजले पुण्यामध्ये यायला. तर स्वारगेटवरून आम्हाला गाडी लागली, पौंड गाडी लागली. घोटावडे फाट्याला आम्ही उतरलो. घोटावडे फाट्यावरून उरवड्याकडे आम्हाला जायचं होतं. का तर घोटावडे फाट्यावरून आम्ही जिथं राहत होतो तिथं साधारण 3-3.5 किलोमीटर असेल तो रस्ता. तेवढं रिक्षा नव्हता, काय नव्हता. आम्ही 11:30 वाजता घोटावडे फाट्यावरून मारणे वस्तीला चालत गेलो. हे माझ्या पुढं 100 मीटर अंतरावर मला सोडून पुढं चालत होते. का तर यांच्याकडे 2 बॅगा होत्या, माझ्याकडे एक बॅग होती आणि मी साडी घातल्यामुळं मला चालता येत नव्हतं रस्त्याने. तर पाठीमागून एक रिक्षा आला आणि मला बोलला की बसा.
तर त्याला काय माहिती ना हे पुढं चालत आहेत म्हणून. तर मग नाही म्हटलं मी त्याला. आणि मग तो रिक्षावाला गेला आणि मग मी ह्यांना खूप जास्त ओरडले. म्हटलं मला सोडून तुम्ही पुढं कुठं जाताय ना? ते म्हटले मी तुझ्यासोबत किती वेळ चालू ना, किती लांब जायचं आपल्याला, सकाळ होईल म्हटले जायला, रूमपर्यंत पोचायला. मग बरं झालं, आम्ही पोचलो रूम 12-12:30 वाजता पोचलो असेल. त्याच्यानंतर मग झालं त्यांचं रुटीन चालू झालं कामाचं, 9 ते 5:30 डेली कामाला जाणं. आणि मग मला काही करमत नव्हतं. मग माझ्या मैत्रिणी होत्या गावाकडच्या, तर त्यांना सगळ्यांना मी एक एक पत्र लिहिलं होतं. 5 ते 6 मैत्रिणी होत्या, सगळ्यांना मी एक एक पत्र, प्रत्येकीला एक एक पत्र लिहिलं होतं. आणि एकाच दिवशी टाकले ते पत्र आणि एकाच दिवशी सगळ्यांना भेटले. सगळ्यांना असं वाटलं म्हणजे मीच भेटले त्यांना असं वाटलं सगळ्यांना. प्रत्येकजणी तिचं तिचं पत्र वाचत होती. मी दिवाळीला गेल्यानंतर त्यांना विचारलं, का तर फोनची वगैरे काहीच सुविधा नव्हती ना, फोन तर कॉईन बॉक्स असायचा, तर त्याच्यामुळे तिथं कधी जायचं, कधी कॉल करायचा, कधी सगळ्याजणी येणार, कधी भेटणार, कधी बोलणार. मग मी ती पत्र पाठवले होते सगळ्यांना, खूप भारी वाटलं की ते पत्र पाठवलेले मी. तर नंतर गौराई गणपती आले. गौराई गणपती म्हणजे आमच्याकडे लक्ष्मी म्हणतात. तर नवीन लग्न झालं की लक्ष्मी देतात, प्रत्येक नवीन लग्न झालं त्या मुलीला लक्ष्मी देतात. तर लक्ष्मी घेऊन माझे आई वडील आणि माझा छोटा भाऊ पिरंगुटला आले होते लक्ष्मी घेऊन. तर लक्ष्म्या वगैरे दिल्या, फराळाचं वगैरे सगळं आणलं होतं माझ्या आईने. लक्ष्मीला सगळीकडे सगळं देतात, दिवाळीचं फराळीचं जेवढं करतात तेवढं सगळं फराळाचं लक्ष्मीच्या वेळेस देतात आणि खेळ वगैरे सगळंच देतात. माझी आई सगळं घेऊन आली होती, सगळ्यांना कपडे आणले होते. आणि त्याच्यानंतर मग माझी आई, माझे वडील आणि भाऊ हे तिघंजणं कुर्डवाडीला जायचं होतं त्यांना. पुणे स्टेशनवरून कुर्डवाडीला जायचं होतं. अगोदर पिरंगुटवरून पुणे स्टेशनपर्यंत ते पोहोचले बसनी, पण पुणे स्टेशनवरून म्हणजे त्यांना कुठून कसा रस्ता क्रॉस करायचा वगैरे काहीच माहिती नव्हतं. मग ते डायरेक्ट रुळावरून रस्ता क्रॉस करत होते. समोरून ट्रेन आलेली आणि माझ्या भावाचा पाय अडकलेला ट्रेनच्या तिथं. त्या दिवशी जर तो तर त्याचा पाय निघाला नसता ना, तर माझा भाऊ आज नसता. त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी मला 2 वेळा कॉल केला, 2-3 वेळा कॉल केला माझ्या घरमालकिनीच्या तिथं कॉईन बॉक्सवरून. पण त्यांनी काही मला ही गोष्ट सांगितलीच नाही की ट्रेनमध्ये पाय वगैरे अडकला होता, काहीच नाही सांगितलं. आणि मग दिवाळीला जसे गेले ना मी, माझी पहिली दिवाळी होती, जसे गेले ना मी दिवाळीला, त्यावेळेस मग त्यांनी सांगितलं की असं असं झालं होतं. पण त्या त्या दिवशी जर काही झालं असं तर काय करायचं होतं ना. माझा छोटा भाऊ होता तो, त्याला काहीच समजत नव्हतं कुठून रस्ता क्रॉस करायचा, ते नवीन आलेले होते पुण्यात. तर झाली दिवाळी झाली, पंचमी झाली, दिवाळी झाली, मग संक्रांत आली. पहिल्या संक्रांतीला माझे दीर आले होते. ते श्रावण पाटी घेऊन येतात, ते नाही, संक्रांत घेऊन येतात. संक्रांत घेऊन माझे दीर आले आणि प्रत्येक वेळेस माझे दीरच यायचे मला संक्रांतीला, म्हणजे जे काय असतं ते पहिल्या सगळ्या सणाला मला तेच घ्यायला आले होते. आणि प्रत्येक वेळेस माझ्या आईनी, म्हणजे माझ्या सासरचं कोणी जरी आलं तरी माझे आईवडील त्यांना कपडे केल्याशिवाय कधीच असं बिना कपड्याचं कधीच पाठवलं नाही. पण एक वेळेस फक्त माझा भाऊ सोडायला आला होता, तर अक्षरशः त्याला कपडे तर लांबचीच गोष्ट आहे, पण त्याला साधी चटणी आणि भाकरी दिली होती खायला, तर त्या चटणीवर तेलसुद्धा टाकलेलं नव्हतं. तर हा व्हिडिओ तर माझ्या सासरचे बघतच असणार आहेत. तर ती चटणी भाकरी वगैरे काय ते ते तर सगळं मी खरं सांगते, त्याच्यामुळे कोणाला राग यायची काही गरजच नाही आहे. का तर माझा प्रवास एवढ्या वाईट खडतर ह्याच्यामधून आज मी एक छोटासा माझा व्यवसाय आहे तिथपर्यंत मी कशी पोचले हा सांगायचा माझा प्रयत्न आहे फक्त. कोणाला राग यायची काही गरज नाही आहे. तर 2001मध्ये मला मुलगी झाली आणि ती मुलगी एवढी छोटी होती ना की 5.5 महिन्यामध्येच माझी डिलिव्हरी झाली होती आणि एक 400 ग्राम फक्त बाळ होतं ते, फक्त 400 ग्राम. तर ह्याच्या पुढचा प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करेल पुढच्या संडेला. बाय.